नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज एन डी ए आघाडीच्या विरोधात सर्व विरोधी पक्षाचे मुख्यमंत्री हे एकत्र आल्याबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. राष्ट्रपती मुर्मू मॅडम यांनी देशाच्या सुप्रीम कोर्टाला चौदा प्रश्न विचारले आणि त्यामुळं तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन हे जागृत झाले आणि त्यांनी केंद्र सरकारच्या विरुद्ध मोहीम उचललेली आहे. मुर्मू मॅडम राष्ट्रपती यांच्या पुढं करून जे काही चौदा प्रश्न विचारले ते आठ मे रोजी सुप्रीम कोर्टानं दिलेला निर्णय की जेणे तामिळनाडू सरकार जे त्यांची विधेयक राज्यपालांनी तीन ते चार वर्ष अडून ठेवली होती त्याच्याविरुद्ध सुप्रीम कोर्टात तामिळनाडूचं सरकार गेलं आणि त्यांनी सांगितलं की चार वर्षापासून आमची काही दहा विधायक रोखून धरलेली आहे, त्यामुळे आमचा विकास, आमच्या राज्याचा विकास होत नाही, जनतेचे सामान्य प्रश्न सुटत नाही आणि म्हणून स्टॅलिन सरकार सुप्रीम कोर्टात गेलं आणि सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठानं राज्यपालांना एक महिन्याच्या आत आणि राष्ट्रपतींना तीन महिन्याच्या आत निर्णय घेण्याचा आणि जर निर्णय पटला नाही तर परत विधानमंडळाकडे पाठवून देण्याचा सल्ला दिला, आदेश दिला आणि त्यामुळे तामिळनाडू सरकारची दहा विधेयक ही मंजूर झाली आणि विरोधी पक्षांनी भारतीय जनता पार्टीच्या सरकारला श्रेय दिलं. एन केन प्रकारे विरोधी पक्षाच्या नेतृत्वाला पुढे जाऊ द्यायचं नाही, त्यांना सत्तेमध्ये काम करू द्यायचं नाही आणि त्यासाठी राज्यपालांचा उपयोग केला जातो याची प्रचिती महाराष्ट्राच्या सरकारच्या विरोधात आली. उद्धव सरकार उद्धव सरकारने घेतलेले निर्णय त्याला विरोध करणारे राज्यपाल कोश्यारी, तसाच प्रकार दिल्लीच्या मुख्यमंत्री केजरीवाल यांना आला, तसाच प्रकार पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींना आला आणि तसाच प्रकार तामिळनाडूच्या मुख्यमंत्री एन टी स्टॅलिन यांना आला आणि त्यांनी या गोष्टीचा दखल घेतली आणि सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा खटखटला आणि त्यांना ते यश आलं. असं असताना सरकार राष्ट्रपतींना पुढे करून जे काही तेरा प्रश्न विचारून हा निर्णय फिरवण्याच्या विचारात आहे का, या संदर्भात स्टॅलिन हे जागृत झाले आणि त्यांनी सोळा मुख्यमंत्री जे विरोधी पार्टीचे आहेत त्यांना एकत्र करून एक बैठक घेऊन सी जी ए सर्वोच्च न्यायालयाच्या पाठीशी उभं राहण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
आणि राष्ट्रपती उपराष्ट्रपती जगदीप धनखड असो किंवा भारतीय जनता पार्टी थिंक अँड thank असो, यांनी जे काही निर्णय घेतलेला आहे, या लोकांनी जो काही न्यायालयावर दबाव टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो दबाव दूर करण्यासाठी न्यायालयाच्या पाठीशी खंबीर राहण्याच्या हेतूनं आठ मुख्यमंत्री एकत्र येत आहेत आणि संपूर्ण ताकद ही सर्वोच्च न्यायालयाच्या पुढं त्यांनी उभं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या दृष्टीनं जर त्यांचा प्रयत्न यशस्वी होईल, या देशाची लोकशाही टिकवायची असेल, साम दाम दंड भेद करून जी काही भारतीय जनता पार्टी सत्ता हस्तगत करते आणि टिकून ठेवण्याचा प्रयत्न चाललेला आहे, याला आता शह दिला नाही तर आगामी काही काळात आपल्याला यश मिळू शकत नाही. कारण स्थानिक पातळीचे जे पक्ष आहे, राज्य पातळीचे पक्ष आहे, ते नष्ट करण्याचा जे नड्डा यांनी जाहीर केलेला आहे आणि त्या दृष्टीने नितीश कुमार यांचा पक्ष संपवण्याचाही भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतल्याचं दिसून आलेला आहे. शिवसेना जी उद्धव गटाची आहे तिला संपवण्याचा त्यांना यश आलेलं आहे. आणि असंच जर आगामी काळात देखील चाललं तर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये आपलं काही चालणार नाही, याची जाणीव काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांना झालं, खडगे यांना दिला आणि काँग्रेसने ठरवलं की भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्वाच्या नाऱ्याला आपल्याला शह द्यायचा असेल तर कुठेतरी आपल्या धोरणात बदल करावा लागेल. आणि त्या दृष्टीनं राहुल गांधी यांनी देशात जातीय जनगणनेचा निर्णय घेतला आणि त्यामुळे ओबीसी समाज जागृत झालेला आहे. ओबीसीची जातीय जनगणना झाली तर पंच्याऐंशी टक्के हा समाज आपल्या पाठीशी उभा राहील, मागासवर्गीय समाज आपल्या पाठीशी उभा राहील. आणि त्या दृष्टीनं राहुल गांधी यांनी बिहार येथे शिंग सिंदूर हा ऑपरेशन स्थगित झाल्यानंतर त्याने एक संवादाचा कार्यक्रम आखला, त्याला प्रचंड प्रतिसाद लागला. सिंदूर या ऑपरेशनमध्ये ट्रम्प यांनी घेतलेली भूमिका आणि ट्रम्प यांनी थांबवलेले युद्ध आणि त्यामुळं मोदी यांची प्रतिमा ढासळलेली आहे आणि भारताची विदेश नीती कुठेतरी कमकुवत होते आहे आणि आता त्याला शह देण्याची आवश्यकता असल्याचं या ठिकाणी झालेलं आहे. का भारतामध्ये लोकशाही जी आहे ही जनतेच्या हितासाठी असली पाहिजे, पण ही लोकशाही ठराविक उद्योगपतींच्यासाठी धावती आहे. उद्योगपतींसाठीच मो मोदी साहेब हे देशामध्ये दौरे करतात आणि असं असताना देखील भारत पाकिस्तान तणावाच्या संदर्भामध्ये एकही देश भारताच्या पाठीशी उभं राहिला नाही आणि याची जाणीव विरोधी पक्षाला झाली आणि विरोधी पक्ष नेते राहुल गांधी असो यांनी आता ठरवून टाकलेलं आहे की आरपारची लढाई भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध खेळायची आणि त्या दृष्टीने त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. त्या दृष्टीनं काँग्रेसमध्ये असलेलं जे स्लीपर सेल आहे भारतीय जनता पार्टीला मानणारं आणि त्यांच्यासाठी काम करणारे जे काँग्रेसचे काही नेते आहेत त्यांना देखील त्यांनी बाजूला सारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
उच्चवर्गीय जो काँग्रेसचा बाणा होता तो आता कमी केलेला आहे आणि मागासवर्गीय लोकांना त्यांनी पुढे आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालवलेला आहे. ओबीसीना काही स्थान देण्याचा प्रयत्न चाललेला आहे, दलित समाजाला पुढे आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे, त्याचबरोबर अल्पसंख्याक समाज, मुस्लिम समाज यांना त्यांनी पुढे ढकलण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि मीडिया, जो मुख्य मीडिया आहे तो गोदी मीडिया झालेला आहे, सरकारचीच बाजू उचलून धरते आहे आणि त्याला श्रेय देण्यासाठी काँग्रेसचं देखील I T sale आता सक्रिय झालेलं आहे. त्यांनी आपल्या मीडियामध्ये असलेल्या लोकांना सक्रिय केलेले आहे आणि त्या दृष्टीनं जसं तसं उत्तर द्यायचं या दृष्टीनं त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आतापर्यंत काँग्रेसला सोपी लढाई वाटत होती, पण आता त्यांनी ठरवलेलं आहे, राहुल गांधी यांनी ठरवलेलं आहे, त्यांनी धोरणात्मक बदल आपल्या संघटनेमध्ये केलेला आहे. मग महाराष्ट्रामध्ये असलेल्या मराठा समाजाचा वर्चस्व कमी करण्यासाठी त्यांनी दलित समाजाला पुढे घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आता संपूर्ण देशामध्ये ही लढाई या सुरुवात झालेली आहे. राष्ट्रपती मुर्मू यांनी तेरा प्रश्न विचारून सरकार अंतिम लढाईसाठी सुरू झाल्याचं भारतीय जनता पार्टीचा अंतिम डाव टाकला आणि या डावाला आता शह काटछेट देण्यासाठी स्टॅलिन यांनी विरोधी पक्ष लोकांना एकत्र केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टी आपल्या फेडरल स्ट्रक्चरला कसे धक्का देते आहे हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारत हा विशाल असा राज्य आहे आणि वेगवेगळे राज्य आहेत आणि त्याला राज्यघटनेने अधिकार दिलेला आहे. विधानमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायिक मंडळ अशी जी काही मंडळ आहे ही सर्व गोष्टी आपल्या ताब्यात ठेवण्याचा भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीनं E D, C D, C B आयचा वापर त्यांनी विरोधी पक्षनेत्यांना संपवण्यासाठी केलेला आहे, तसाच न्यायालयावर देखील दबाव टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही परिस्थिती अशीच आली तर देशामध्ये अराजकता निर्माण होईल आणि हे कुठेतरी रोखण्यासाठी जनतेला जागृत करण्याचं आणि सत्ता हस्तगत करण्याचं काँग्रेस आणि विरोधी पक्षांनी धोरण ठरवलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं आठ राज्यची जी काही विरोधी पार्टी आहे त्यांनी आपलं राज्याचे अधिकार साबित ठेवावे म्हणून एक बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि त्या दृष्टीनं त्यांना यश येतं का हे आगामी काही काळात दिसून येणार आहे. आणि राज्य आणि केंद्र यांच्यामधील जो आता भीषण संघर्ष चालू आहे या संघर्षाची बाजू कोण विजयी होतो हे दिसून येत आहे. भारताची लोकशाही, फेडरल लोकशाही टिकते का हे आता थोड्याच दिवसात समजून येणार आहे. आणि त्या दृष्टीनं विरोधी पक्ष आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार कसं काम करतं हे दिसून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.